नमस्कार मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टची जे क्लर्क पदाची जी रिक्रुटमेंट निघाली आहे त्या रिक्रुटमेंट संदर्भात महत्त्वाची अपडेट म्हणजेच स्क्रीनिंग टेस्ट संदर्भातली महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. त्यामुळे नुकताच बॉम्बे हायकोर्टच्या क्लर्क पदाची जे हॉल तिकीट आहे आणि जे सेंटर आहे या संदर्भातली नोटिफिकेशन, ते सेंटर संदर्भातली हॉल तिकीट हे आता बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर, ऑफिशियल वेबसाईटवर हे अवेलेबल करून देण्यात आले आहे. आता हायकोर्टची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपली हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायची याची अनेक विद्यार्थ्यांना, अनेक उमेदवारांना याची समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे. कारण जेव्हा बॉम्बे हायकोर्टच्या ज्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन जेव्हा आपण हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आपण मोबाईलच्या माध्यमातून आपण ते हॉल तिकीट डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मोबाईलच्या माध्यमातून ती हॉल तिकीट जे आहेत हे डाउनलोड होत नाही आहे. अनेक उमेदवारांचे मला पर्सनली मेसेज आले, पर्सनली फोन आलेत आणि टेलिग्रामला सुद्धा त्यांचे कॉमेंट्स, यूट्यूबला सुद्धा कॉमेंट्स आलेले आहेत किंवा ती हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी मोठी समस्या जात आहे. तर मोबाईलवरून ते हॉल तिकीट डाउनलोड करताना थोडंसं एरर प्रॉब्लेम येतो आहे. अशा उमेदवारांचे हॉल तिकीट अजून निघाले नाही आहे. अशा उमेदवारांसाठी बॉम्बे हायकोर्टच्या क्लर्क पदाची हॉल तिकीट कशा पद्धतीनं डाउनलोड करून घ्यायची याची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगतो आहे. ही जे हॉल तिकीट आहे ही डाउनलोड करण्यासाठी मोबाईल न वापरतात ज्यांच्याकडे लॅपटॉप असेल किंवा ज्यांच्याकडे PC असेल किंवा मग ह्या दोन्ही गोष्टी ज्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे अशा उमेदवारांनी आपल्या मोबाईलवर ही डेस्कटॉप साईट करून सुद्धा ते हॉल तिकीट डाउनलोड करता येतं आणि त्याच्यावरून सुद्धा जरी होत नसेल तरी एखाद्या मित्रांकडून किंवा मग एखाद्या कॅफेवर जर जाऊन जर तुम्ही ती हॉल तिकीट डाउनलोड करून त्याची प्रिंट करून घेतली तर तुम्हाला तुमचं सेंटर कुठे आहे, म्हणजे तुमचा पेपर कुठे होणार आहे याची माहिती हे तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर करून जाईल. म्हणजे ज्या जिल्ह्यामधून नेमकं कोणतं सेंटर दिलेलं आहे याची माहिती त्या हॉल तिकीटवर देण्यात आली आहे. यासोबतच अनेक महत्त्वाच्या बाबी, सूचना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपल्या हॉल तिकीटवर देण्यात आली आहे. त्यामुळे लवकरात लवकर ती हॉल तिकीट आपली काढून डाउनलोड करून ती प्रिंट करून घ्या. त्यामुळं त्या हॉल तिकीटच्या माध्यमातून आपल्याला आपलं सेंटर कुठे आहे, परीक्षेसाठी जाण्यासाठी कशा पद्धतीने आपण जायचं त्या सेंटरवर, याची सगळं नियोजन आपल्याला लावता येईल. नमस्कार, मी गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं आपण सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करतो. या व्हिडिओमध्ये आपण या बॉम्बे हायकोर्टाची जे स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. ते हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड कशा पद्धतीने करून घ्यायची त्याच्या संदर्भातली माहिती पाहायची आहे आणि ज्यांचे सेंटर जिथे आले आहेत तर सेंटरवर गेल्यानंतर परीक्षेसाठी कोणत्या काळजी घ्यायच्या आणि कशा पद्धतीने परीक्षा पेपर सोडवायचं याची सोप्यात सोपी पद्धत हे तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला ह्या गोष्टी मी सगळ्या उमेदवारांना, जे उमेदवार या आपल्या लीगल वनच्या या व्हिडिओला पाहत असेल, Legal One या यूट्यूब चॅनलच्या या हायकोर्टच्या क्लर्क पदासाठी संदर्भातला व्हिडिओ जर पाहत असेल तर अशा उमेदवारांना मी हे आधी सांगून देतो की सदर परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. त्यामुळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये याच्या संदर्भातली सविस्तर माहिती दिली होती, सेंटर कोणते कोणते आहेत याच्या संदर्भातली सविस्तर माहिती दिली होती. ज्या उमेदवारांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बाजूला त्याची तुम्हाला स्क्रीनिंगवर टच केल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. त्यामुळं त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देईल, ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्यावा. आता ही परीक्षा जी आहेत ही महाराष्ट्रातील 12 सेंटरवर होत असून अशा 12 सेंटरवरील 12 जिल्ह्यामध्ये ही परीक्षा होणार आहे आणि 12 जिल्ह्यामध्ये वेगवेगळे सेंटर तुम्हाला दिलेले आहेत, कारण की उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळं त्या जिल्ह्यामध्ये सेंटर जे आहेत हे डिवाइड केलेले आहेत. त्यामुळं अशा उमेदवारांनी आपलं सेंटर कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे याची सुरुवातीला खात्री करून घ्यायला पाहिजे. आता ही खात्री करून घ्यायची असेल तर कशी करून घ्यायची, तर याच्यासाठी हॉल तिकीट हा अतिशय सोपा मार्ग आहे. आता हॉल तिकीट डाउनलोड कशा पद्धतीने करून घ्यायची, तर तुम्ही गुगलला किंवा क्रोमला जर गेलात तर तुम्हाला बॉम्बे हायकोर्टची जर वेबसाईट जर तुम्ही एंटर केली तर बॉम्बे हायकोर्टची ऑफिशियल वेबसाईट ही ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये
रिक्रुटमेंट नोटीस असा ऑप्शन येईल.
ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये खाली ऑप्शन येईल बॉम्बे हायकोर्ट क्लर्क पदाच्या हॉल तिकीट संदर्भातलं. त्याच्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन ID आणि तुमचं डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं ते हॉल तिकीटच्या पेजला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची हॉल तिकीट ही डाउनलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर तुमचं सेंटर, तुमचं परीक्षेचा वेळ आणि या परीक्षेचा तुम्हाला कशा पद्धतीनं ते परीक्षेसाठी सूचना आहेत त्या सुद्धा त्या हॉल तिकीटमध्ये देण्यात आल्या आहेत. त्यामुळे हे सगळे माहिती घेऊन त्या परीक्षेला जायचे आहे. आता याच्या सोबत परीक्षेसाठी कोणत्या काळजी घ्यायची आहे याची तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देतो. सुरुवातीला परीक्षा कुठेही असेल, कदाचित अनेक उमेदवारांची जे आहेत हे विभागवाईज सेंटर दिल्यामुळं अनेक उमेदवारांचे सेंटर थोडं लांब आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये फक्त दोनच सेंटर देण्यात आले आहे, एक नागपूर आणि यवतमाळ. एक तर पूर्व विदर्भातील जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यांसाठी नागपूर हे सेंटर दिलं आहे आणि पश्चिम विदर्भातील जेवढे जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांसाठी यवतमाळ हे सेंटर दिलं आहे. मग यवतमाळमध्ये अकोला असेल, बुलढाणा असेल, त्याच्यानंतर यवतमाळ असेल, अमरावती असेल, अशा जिल्ह्यांसाठी यवतमाळ सेंटर असेल तर यवतमाळ सेंटर असणाऱ्या उमेदवारांनी थोडंसं लवकर जे रिपोर्टिंग टाइम आहे त्या रिपोर्टिंग टाइमच्या आधी म्हणजे जवळपास 2 ते 3 तास तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही सेंटरवर पोहोचाल याची सगळी सोय लावून तुम्हाला आधी पोहोचून त्या सेंटरवर तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. अशा सेंटरवर जर तुम्ही आधी पोहोचला तर तुम्हाला ते वेळेवर धावपळ होणार नाही किंवा तुमचा पेपर टॅकल करताना तुम्हाला त्याची परिणाम तुम्हाला त्याच्यावर दिसणार नाही. त्याच्यामुळे जे उमेदवार इकडून बुलढाणा असो किंवा मग अकोला असो, अमरावतीवरून येणार असेल तर त्यांच्यासाठी विदर्भ एक्सप्रेस ही सगळ्यात चांगली ट्रेन आहे. विदर्भ एक्सप्रेस धामणगाव येथे अगदी सकाळी पोहोचते आणि सकाळी धामणगाववरून बस स्टॉपवरून सरळ सरळ यवतमाळ येण्यासाठी सकाळची तुमची एक बस आहे. सकाळी ही बस तुम्हाला 9 ते 10च्या दरम्यान तुम्हाला यवतमाळला पोहोचेल. तुमचा रिपोर्टिंग टाइम 1 वाजता जरी असेल तरी तुम्ही परीक्षेच्या 1 ते 2 तासाच्या आधी तुम्ही पोहोचणार आहे. मग अशाच पद्धतीचे जे वेगवेगळे सेंटर आहेत, जसं की मुंबई असेल किंवा मग कोल्हापूर असेल किंवा पुणे असेल, अशा वेगवेगळ्या जे सेंटर आहेत तशा ठिकाणी किंवा सेंटरला तुम्ही 2 तास आधी कशा पद्धतीने पोहोचाल याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. सुरुवातीला परीक्षेला जाताना तुम्हाला 2 महत्त्वाच्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, एक तुमचा ID card आणि दुसरं तुमचं हॉल तिकीट. यासोबतच पेपर ऑफलाईन होत असल्यामुळं ऑफलाईनसाठी जेवढे तुम्हाला लागतील पेन असेल किंवा मग जे काही साहित्य असेल, तुमची पेन्सिल तुम्हाला लागत असेल किंवा मग तुम्हाला प्रॅक्टिस पेन लागत असेल किंवा जे काही तुम्हाला एखादी पेन लागत असेल तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि पेपर कोर्टाचा असल्यामुळे अशा कोणत्याच गैरप्रकार किंवा गैरव्यवहार त्या ठिकाणी करू नये. यासोबत जे उमेदवार परीक्षेला बसणार आहेत अशा उमेदवारांनी परीक्षेला येताना तुम्ही सकाळी येणार आहे. पेपरचा रिपोर्टिंग टाइम 1 वाजताचा आहे, त्याच्यामुळं सुरुवातीला तुम्हाला नाश्ता पाणी जे काही करायचं असेल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करून घेणे आहे. पेपर सोपा येईल की कठीण येईल असे अनेक प्रश्न उमेदवारांचे आहेत, परंतु असे पेपर सोपा येईल की कठीण येईल या भानगडीत न पडता जे सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसच्या बाहेर पेपर असणार नाही आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जे PYQ आहे ते PYQ चांगल्या पद्धतीने चाळून घ्यावं आणि चांगल्या पद्धतीनं अभ्यास जर केला तर या स्क्रीनिंग टेस्टमध्ये कट ऑफ किती लागणार याचा अंदाज पेपर आल्यानंतरच आपल्याला सांगता येईल. सध्या पेपरच आपल्याला कशा पद्धतीचा येणार आहे याची कोणतीच कल्पना नाही आहे. जे काही मी तुम्हाला जर समजा आताच तुम्हाला कट ऑफ वगैरे जर सांगून दिलं तर ते अतिशयोक्ती होईल, त्यामुळं या भानगडीत न पडता सध्या पेपरवर तुम्ही फोकस करायला पाहिजे, त्याच्यानंतर कट ऑफचा विचार तुम्हाला करायला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही पेपर टॅकल करताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारात घेऊन तुम्हाला पेपरसाठी येणं आहे. सगळ्या उमेदवारांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्या उमेदवारांना यवतमाळ सेंटर मिळालं आहे, यवतमाळ सेंटर आहे म्हणून बऱ्याचशा उमेदवारांचे मला मेसेज फोन्स आले आहेत, तर ज्या उमेदवारांचे यवतमाळ सेंटर आले आहेत त्यांनी सरळ सरळ बस स्टॉपला आल्यानंतर त्यांना खूप जवळजवळचे सेंटर दिलेले आहेत, त्याच्यामुळे बस स्टॉपला तुम्हाला ॲटोची व्यवस्था आहे. कोणतीही धावपळ न करता काळजी न घेता तुम्ही ॲटो तुम्हाला मिळून जाईल आणि अशा पद्धतीने तुम्ही सेंटरला इझिली पोहोचाल. ज्या उमेदवारांना काही जर अडचणी आल्या असेल किंवा येणार असतील किंवा ऐन वेळेवर त्या अडचणी जर आल्या तर अशा अडचणींना टॅकल करण्यासाठी एक हेल्पलाईन नंबर तुम्हाला देण्यात येईल. त्या हेल्पलाईन नंबरवर सुद्धा तुम्ही फोन करून यवतमाळ संदर्भातले जे सेंटरची माहिती आहे ते तुम्ही मिळवू शकता. त्यामुळं परीक्षेसाठी सगळ्या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. परीक्षा चांगल्या पद्धतीने द्यावा, जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. पेपर निगेटिव्ह मार्किंगमध्ये आहे असं कुठलीच नोटिफिकेशन किंवा कुठलीच सूचना याच्यामध्ये नाही आहे. पेपर सरळ सेवा भरतीचा आहे, त्यामुळं निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये नसणार आहे. चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त मार्क कव्हर करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतरच पुढची जे तुमची स्किल टेस्ट आहे ती स्किल टेस्ट होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला पेपरवरच आपण लक्ष देऊया, पेपरवरच फोकस करूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहे की स्किल टेस्टसाठी तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे आणि त्या स्किल टेस्ट क्वालिफाय करण्यासाठी तुम्हाला काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काय अशा शॉर्ट ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे ते सगळी माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तोपर्यंत नमस्कार. जर खरंच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही अशा उमेदवारांपर्यंत पोहोचवा ज्यांनी बॉम्बे हायकोर्टामध्ये क्लर्क पदासाठी फॉर्म भरलेला आहे. आणि तुम्हाला जर पुढची माहिती म्हणजे या परीक्षेसंदर्भात किंवा इतर लीगल पद्धतीची जी माहिती आहे तुम्हाला पुढील काळामध्ये जरी तुम्हाला हवी असेल तर यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केल्याशिवाय ऑप्शन नाही, कारण की सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी येते. माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असं गृहीत धरतो. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.